भ्रष्टाचार आपल्याला म्हणजे लहान मैत्रिणींना कदाचित नसेल म्हणजे मला सुद्धा काही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार देशात जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला नसेल लुटलं तेवढा या भ्रष्टाचारांनी लुटले प्रत्येक साधनाच्या गोष्टी गडबड गोंधळ भ्रष्टाचार घोटा ह्यांचे घोटाय करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाई बात घोटाई करून एवढा पसरून ढेकडी देत नाही म्हणे जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि जेवढी आपण सगळ्या हे आपण पण घोटाळी बाजू मुळे आपल्या देशाचं नुकसान चाललंय जे आपल्या देशासाठी लढले ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राण्यांची आवती दिली त्यांच्या डोक्यात दिवसाच्या एकच गोष्ट असेल माझा भारत स्वतंत्र कसा होईल आणि या घोटाळे बाजूंच्या डोक्यात एकच गोष्ट असेल आपल्या सदरोड भारताला लुटून कुपोषित कस केलं जाईल आणि हे सगळं ते आरामात करू शकतात कारण त्यांना माहित आहे भारतातील भोई भाबडी जनता गांधीजींचे तीन माकडांप्रमाणे आहे ते काय आपल्या भ्रष्टाचारांबद्दल बोलणार नाहीत ऐकणार नाहीत आणि बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशाला सामान्य जनतेला लुटून परदेशात सेटल होतात भ्रष्टाचाराबद्दल बाबा थोडे थोडे शिकवत असतात पण मला तर जास्त काही कळत नाही कारण मी तर लहानच आहे ना पण भ्रष्टाचार भारताला कमकोट करण्याचा असेल तर भ्रष्टाचार बघू नका असला तब्बल ऐकू नका बँक बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही ना माझ्यासाठी राष्ट्रप्रथम राष्ट्र सर्वोत्तम मी या व्यवस्थेविरुद्ध नक्की लढेल धन्यवाद माफ करा मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाच दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय किसान जय हिंद जय महाराष्ट्र बोला भारत